आम्ही एक दुसरा सिनेमा करणार आहोत. हा दिग्दर्शक आहे, हा प्रोड्युसर आहे, मी नट आहे. आता हे आमचं काय झालंय, दर दोन वर्षांनी निदान एक सिनेमा बरोबर करायचा हे आमचं कॉन्ट्रॅक्ट झालेलं आहे. यांना ॲडव्हान्समध्ये मला सगळे पैसे दिलेले आहेत पुढच्या चार सिनेमांसाठी, तर त्यामुळे गोंधळ काही नाही आहे. त्यामुळे खरं सांगतो, आणि मला या मुलाबरोबर एक वेगळ्या कुठल्या कुठल्या ह्याच्याबद्दल भूमिकेमध्ये त्याला आणून नेमका त्याचा म्हणजे त्याची पात्रता किती आहे नट म्हणून हे लोकांसमोर यायला पाहिजे. त्याचं ते एक गोंडस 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 गोडू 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 जे आहे ना, त्याच्या पलीकडचा तो नट म्हणून काय आहे तेही लोकांच्या डोळ्यात. म्हणजे आम्हाला ते मला करत असताना आता आपण दुसऱ्या एंडला उभं राहिल्यानंतर काय तिथे बॅटिंगला जाऊ शकत नाही, पण तो बॅटिंग म्हणजे त्यावेळी हा असा इतका छान खेळत असताना आपला वा म्हणण्यापर्यंत. आणि मला धावावं नाही जास्त लागलं, सिंगल त्यांनी खूप कमी काढलेलं आहे, त्यांनी फोर आणि सिक्सर जास्त मारलेले आहेत, त्यामुळे मला धावणं मी दमलो कमी.
हे खरंच सिद्धार्थनी चोपलंय ना फिल्ममध्ये.
फार सुंदर, फार सुंदर केलं, फारच सुंदर केलेलं. मला सांग, तू ही जी गाणी जी केली आहेस, तुला marathi हिंदी समजतं, marathi समजतं समजतं ना? ही जी गाणी तू केली आहेस, तुम्ही कोणी विचारत नाही म्हणून विचारतो मी, तर ते ही जी तू <laughs> ही जी गाणी तू गुजरातीमध्ये केलं होतंस त्याच्या चाली ह्या नव्हत्या ना, त्याच्या वेगळ्या चाली होत्या, त्या ह्या केल्या.
जोरदार तालियां हो जाए. फूल पाखरू वो जो गाना है वो गुजराती में था, सेम धुन पर पहला गाना और खासकर जो अगला गाना आएगा.
बेळगावचे मग कन्नड बत्तला <laughs> तुला येतं तुला?
हो हो हो. हाँ, कन्नडा कन्नडा थोडा कम येत आहे, पण मराठीत आई आणि दादा म्हणजे मामा बोल बोलते हमेशा बोलते थे, तो वो थोड़ा समझना आता है. बोलने लगा तो फंबल होगा, इसलिए मुद्दाम हिंदी में बोलता हूँ. <laughs>
गंमत म्हणजे ती नुसती अंगाई नाहीये, बायको गेलेली आहे, मुलगा एकटाच आहे आणि मग त्या मुलासाठी ती म्हटलेली अंगाई आहे. तर त्या परिस्थितीनुसार जे येतं ते, आणि ह्या सिनेमामध्ये तुम्ही ज्यावेळी पाहाल त्यावेळी तुम्हाला ते, मला ह्या गोष्ट जर सांगता आली असती ना तर मला फार बरं वाटलं असतं, पण ही गोष्ट सांगून गंमत नाही. मी एवढं निश्चित सांगतो की तुम्ही ते सिनेमा एकदा पाहिल्यानंतर नाही आपण उद्या जाऊया का पुन्हा म्हणून तू उद्या पुन्हा जाशील, परवा पुन्हा जाशील, दोन तीन वेळ तुम्ही हा सिनेमा, त्यामुळे ह्या सिनेमाला रिपीट ऑडियन्स खूप असेल, मला खात्री आहे त्याची. म्हणजे मला नेहमी डान्स किंवा गाणं, मी एकोणीस वर्ष बिरजू महाराजांकडे डान्स शिकलो, एकोणीस वर्ष. मग त्याच्यानंतर शेवटी सोडताना त्यांनी सांगितलं की सुंदर गाता होतोय, फक्त तू लोकांसमोर नाचू नको, नाही तर मी नाचलो असतो. खरं सांगतो.
तर गाणं आणि नाच या दोन गोष्टी सोडल्या तर बाकीच्या ठिकाणी वात्रटपणा आम्ही करू शकतो. तुला कधी डिरेक्ट करावंसं नाही वाटणार? नाही, अजून तुर्तास नाही.
आता असे चांगले चांगले डिरेक्टर विचारतायत तोपर्यंत ऍक्टिंग करून घेतो,
नाही नाही, ते होईल ते.
नंतर नंतर बघू.
रितेश, तुला हे सगळं जुळून आणत असताना तुला कुठे असं काही वाटलं का की इथे कमी पडलो किंवा इथे लोक कमी पडले किंवा इथे काय झालं, तुला असल्या कुठल्या उणीवा जाणवल्या का?
अं, त्यापेक्षा मी हे सांगतो सर, ते बावीस तासाची स्टोरी सांगू. ती बावीस तासांची स्टोरी तशी आहे. अं, एक दिवस पाऊस पडला, शूटिंग झालं नाही. दुसऱ्या दिवशी लँडस्लाईड झालं, शूटिंग झालं नाही. दोन दिवस शूटिंग बंद. मी आणि नाना पत्ते खेळत होतो दोन दिवस. नाना मला बघून म्हणतायत, तुला टेन्शन येतंय काय? म्हणलो, हो सर. तू टेन्शन घेऊ नको, आपण उद्या अठरा तास शूट करूया आणि संपवूया. त्यांनी बावीस तास शूट केलं आणि संपवलं.
नाही, गोंधळ गोंधळ कुठे होतो की ज्यावेळी प्रोड्युसर नावाला तो आहे, पण सत्यशेवटी ज्यावेळी तुम्हाला ती फिल्म तुम्हाला स्वतःची वाटायला लागते ना, त्यावेळी तुम्ही ती जबाबदारी घेता. मला असं वाटतं की ह्या सिनेमाचं यश जसं मी घेणार आहे तसं मग त्यातले थोडासा तो त्रास सुद्धा घ्यायचा असतो. त्रास म्हणजे आता वयानुसार तुम्हाला ते इतकं कंटिन्युअसली करता येत नाही, पण तरी सुद्धा ते झालं तर त्यावेळी ते तुम्हाला वाटणं फार महत्वाचं आहे. म्हणजे मी तर काही एकट्याने केलं नाही, सगळ्यांनीच केलं, अख्खं युनिटच होतं तसं. आणि त्यावेळी पाऊस, आणि तुम्हाला सांगतो बर्फ बाजूला असताना त्याच्या पाऊस पडल्यानंतरच आहा, एकदम मजा, एकदम मजा, फारच छान.
नाही तर ते ते त्या दिवशी पाऊस होता आणि नानांनी वाटलं नानांना की आता शूटिंग होणार नाही आणि ते खालती उतरले. खालती उतरल्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी परत प्रसाद आला वरती आणि सांगितलं की नाना खालती व्हॅनिटीमध्ये जा, जर पाऊस थांबला ना तर ते परत येतील.
पाऊस थांबला.
आणि ते दीड तासानंतर रात्री दोनला जवळपास अर्धा तास ते एवढं वरती चढून, म्हणजे अर्धा तास हाफा धापा सगळं टाकत ते परत आले आणि आम्ही परत तो सीन रात्री पाऊस थांबल्यावर केला. नाही तर दुसरा नट असता तर निघून गेला असता. पण.
सायली जे दिसते ना, ते असं छान नटून सजून ती इतकी गोड दिसते त्या गाण्याच्या वेळी, इतकं सगळं त्या ऑड्स मध्ये केलेलं आहे आणि तरी सुद्धा तुम्ही इतकं फार अप्रतिम. मला काही नाही, नुसतं तिथे बसायचं होतं, त्याचा मी एक भाग होतो, पण तरी सुद्धा इतकी मजा आली. म्हणजे मी नाकारू शकतो की मला यांनी पैसे दिलेले नाहीत, पण तरी सुद्धा त्यांनी सगळं पेमेंट केलेलं आहे. त्यामुळे मजिठिया, तू विकत घेतलंस रे मला.
मी खरं सांगतो, काय कमाल आहे. एक कुठली गोष्ट, एक माणूस एखाद्या कुठल्या तरी जेस्चरमुळे, म्हणजे माझ्या कायमस्वरूपी हा माणूस माझ्यासाठी आता एक वेगळा, माझा एक दृष्टिकोन पूर्णपणे, असंच कॅज्युअली फोन करून मी काहीतरी त्याला म्हटलं, हो हो होऊन जाईल ना. आणि पैशाच्या बाबतीत माणूस किती हे असतो, आणि आपण साधारणपणे गुजराती माणसाला खूप व्यवहारी, अमुक तमुक लिखापडी, एका कुठल्या गोष्टीची लिखापडी नाही, किती काय काय हवे तेवढे पैसे घ्या, तुम्हाला काय हे पाहिजेत का, गरज आहे का, ही गंमत असते की ही माणसं. त्यामुळे तुमची जबाबदारी अजून जास्त वाढते. आपण हिंदी करणार आहोत ना रे, खरं सांग, नाही तर टोक चोपून काढेल.
या चित्रपटातल्या काही सीनवरनं कळतं की वडील मुलाचं गोड नातं आम्हाला बघायला मिळणार आहे. एकंदरीत नातं आणि संवाद याबद्दल तुम्हाला काय सांगावं असं वाटेल?
कोणीही फोन उचलत नाही, कोणी फोन बोलत नाही. आता इथे सगळेजण आहोत आणि याच्यामध्ये कोणतरी तो सिद्धार्थ किंवा मी किंवा कोणतरी असं पण हा हा गंमत काय आहे त्याच्यामध्ये आनंद घेण्यापेक्षा तिसरीकडे कुठे हा आणि हो हो अरे <laughs> अरे गाढवानो, आम्ही बसलोच नाही इथे बाजूला. मला असं काय होतं, प्रत्येकाला मी काहीतरी वेगळं आहे. पूर्वी कसं होतं की आमचं आम्हाला आत्ता सुद्धा हा सिनेमा करताना जुन्या पद्धतीनंच आम्ही केलं, तिथे वावरणं जे होतं, कारण मला तो कधीच असं वाटलं नाही मल्हारमध्ये आणि सिद्धार्थमध्ये काही फरक आहे. मला तो माझा मुलगाच वाटतो आणि वाटतो म्हणजे तो असतोच. म्हणजे उद्या जर का सिद्धार्थाला कुठलाच प्रॉब्लेम येऊ नये, पण उद्या जर समजा आला तर मला त्यांनी पहिल्यांदा फोन करावा की नाना मला हे असं असं आहे, माझ्यासाठी हे मला तुम्ही कराल, आणि त्यांनी हक्काने ते सांगावं. कारण हे सिनेमा पुरतं तुमचं नातं असून नाही चालणार. इंडस्ट्री ही आमची तशी marathi इंडस्ट्री, ते एक तर पहिल्यांदा आपली मुठभर लोक, तीस तीस मंडळी आपण पुन्हा भेटत असतो. तर तुमच्यामध्ये आज आमची सायली, मी सकाळी तिच्याशी बोललो की म्हटलं बाई गं, म्हटलं तू लवकर बरी हो, मला आज ती तिथं बसलेली नाही याचं मला खरंच वाईट वाटतं. सायली हवीच होती, ते बुडकुलं आहे, म्हणजे ते सिनेमामध्ये सुद्धा मी तिला बुडकुलच म्हणलेलं आहे, ते असं एवढंसं बुडकुलं कसं, तर ती नाती नाती जपावी का लागतात मला कळत नाही. आपण पूर्वी जपायचो ना रे, असायचो. आमच्या इथे लहान मूल कधी जन्माला आल्यानंतर ते कधी मोठं झालं कळायचं नाही. एकत्र कुटुंब असायचं, कधी तुझ्या कडेवर कधी ह्याच्या कडेवर, आई बाबांच्या कडेवर ते मूल कधीच नसायचं. त्यामुळे जी भावंड होती, जो गोतावळा होता तो इतका मोठा होता. चार काका, त्यांची चार काकांची अजून आठ मुलं, त्यांची अजून मग कोणी अजून मुलं, मग मामाची कोणतरी, असा तो एवढा मोठा गोतावळा असायचा. त्यामुळे आम्ही एकमेकांबद्दल कधी हा माझा चुलत, हा मामे, हा असा असं नसायचं, सगळेच सख्खे होते. कारण ते सख्य होतं त्याच्यामुळे, म्हणून आम्ही तसे होतो. आता आपण ती नाती सांगा तर तो आमचा दूरचा भाऊ आहे, ना दूरचे भाऊ नव्हते, सगळे जवळचेच होते. त्यामुळे आता कुठेतरी आपण त्या भिंती घातल्यामुळे गोंधळ आहे. मी आता शेतावर राहतो त्यावेळी मी नेहमी म्हणतो की शहरातल्या मंडळींना तुम्ही स्क्वेअर फीटमध्ये राहता, तुम्हाला भिंती आहेत घराला. माझ्या घराला भिंती नाही, डोंगर आहेत. इथे डोंगर आहे, इथे डोंगर आहे, तिथे डोंगर आहे. किती मजा येते तिथे राहायला. नाती जपत असताना मी हे जपलं. खरं तर आपला इथं marathi आपण ह्याच्यामध्ये आपण कुठेही तरी त्याचा एक प्रोटोकॉल असतो आणि अमुक असं, मग तिकडनं येणार, मग म्युझिक वाढणार आणि मग येणार बसणार, असं आपल्याकडे नसतं. सोफा उचलायला कोणी नसतं, तुम्ही उचलला असता, मी ठेवला असता. पण कार्यक्रम कधीही स्टेल होऊ द्यायचा नाही. तो स्टेल होता असं वाटलं तर इंटरप्ट करायचं सरळ. तुझ्या हातात माईक असतो ना, मी वात्रटपणा करत असता, मला इथे मला इथे असं बसून आणि खरं सांगायचं तर वाचता हे नाही, अजिबात नाही. हा, तू सरळ घ्यायचं माईक आणि विचारता आणि हे असं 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 मग का झालंय असं विचारायचं. स्टेल आहे तुझ्या, कारण ते तुझ्या हातात असतं ना, ते तू हँडल करत असते, चावी द्यायची. इथे आपण याने सुंदर एक फोटो आहे बघा, तुम्हाला कदाचित तुम्ही सगळ्यांनी तो पाहिला असेल आणि जो मला अतिशय आवडतो आणि मी तो पाहिल्यानंतर म्हणजे मला खूप आनंदही होतो आणि खूप वाईटही वाटतं, पण ज्या आहे त्या परिस्थितीमध्ये किती छान आनंद घेत आहेत. ती सगळी लहान लहान मुलं आहेत आणि आपण सेल्फी काढतो तशी ती अशी चप्पल स्लीपर धरली आहे आणि ती अशी, आणि ती सगळी लहान मुलं अशी आहेत आणि स्लीपर अशी धरलेली आहे कारण त्यांच्याकडे मोबाईल नाही आहे. आणि तो जो फोटो आहे तर जे आहे त्याच्यामध्ये इतकी सुखी असतात मंडळी. आणि आपल्याकडे खूप असून सुद्धा आपण नाही, कारण आपल्याला सगळ्यात एकच गोष्ट वाईट घडत असते की अजून काहीतरी हवंय, अजून हवंय. तू उभा राहा पहिले, तू इकडे, तूच तूच तुझ्याकडेच बोटा, तू मागे बघूच नको, नाही हा तू इकडे इकडे, तू पहिल्यांदा इकडे, मी तुला हे बघ मॅगी न्यूडल्सचे केस पाहिलेत का तुम्ही? हे बघ, तू पहिले केस काप, नाही तर मारेन मी तुला. पण मला नाही येत ना केस. काय सुंदर आहे, काही पडलं तसं टणकन उडून वर जात असेल, इतकं स्प्रिंग आहे. गंमत माहितीये का, रावसाहेबावर फिल्म करतोय मी, मी रावसाहेब तो नुसत्या शिव्या देत असतो. तो शिव्या म्हणजे त्याला बाकी म्हणजे त्याला शिवीशिवाय बोलता येत नाही, असं त्याचं कॅरेक्टर आहे. तर ते पुलंनी फार सुंदर लिहिलेलं आहे. आपण आपण marathi असून सुद्धा आपण हिंदी सिनेमे इतके आवर्जून पाहतो ना, तसंच हिंदी मंडळी दुसऱ्या भाषिक मंडळी सुद्धा ही आवर्जून हा marathi सिनेमा बघतील याची मला खात्री आहे.